Satyashodhak ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक.
हाके साहेबांच्या स्वागताला आणलेल्या डीजेवर आणि स्वागतासाठी येणाऱ्या ओबीसींच्या लोकांवर मातोरी गावामध्ये दगडफेक झाली आहे. बऱ्याच लोकांना मार लागलाय. मातोरीमध्ये दंगलीचं वातावरण तयार झालं आहे. परिसरातील सर्व वंजारी बांधव आणि ओबीसी बांधव मातोरीमध्ये जमा झालेत. परळीवरून वाल्मिक अण्णा यांचा ताफा निघालाय. बीडचा पूर्ण पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. जाहीर निषेध.